नमस्कार, मी राजेश गवळी, पोलीस निरीक्षक, rajgadpolice station. Rajgad police station हद्दीमध्ये काही असे गुन्हे अलीकडच्या काळात घडले आहेत ज्यामध्ये दोन इसम स्पोर्ट बाईक किंवा त्या प्रकारच्या दुचाकीवरून येतात आणि थोडं वयोवृद्ध असलेल्या स्त्री पुरुषांना गाठून, एकांतात गाठून पुढे खून झाला आहे, आम्ही पोलीस आहोत, एखादा गुन्हा झाला आहे, चेकिंग चालू आहे, तुमचे दागिने काढून रुमालात ठेवा किंवा पाकिटात ठेवा, हे पाकिट आम्ही तुम्हाला सही करून परत देतो किंवा हा रुमाल आम्ही तुम्हाला परत देतो, असं म्हणून हात चलाखीने हे दागिने काढून घेतात. म्हणजेच पोलीस बतावणी करून चोरी करून एखाद्या व्यक्तीचे सोने आणि रोख रक्कम ते काढून घेऊन निघून जात असतात. तर राजगड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना तसेच पंचक्रोशीतील आणि राजगड पोलीस स्टेशन हद्दीमधून जाणाऱ्या येणाऱ्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की त्यांनी अशा लोकांपासून सावध राहावे. सर्वसाधारणपणे असे जे आरोपी आहेत ते गोरे, उंच, बऱ्यापैकी धिप्पाड असतात. त्यांची एकंदर शरीरयष्टी ही पोलीस असल्यासारखी दिसत असते. त्यांचे केसाची स्टाईलसुद्धा पोलिसांसारखी असते आणि ते प्रयत्न करतात की ते कुठल्याही सी सी टी व्हीच्या माध्यमातून त्यांची ओळख उघड होऊ नये असा ते प्रयत्न करत असतात. कारण ते घटनास्थळी एखादं निवांत जागा बघतात जिथे C C T V footage available होणार नाही किंवा ते हेल्मेट घालतात, मास्क लावतात, अशा पद्धतीने त्यांची ओळख सहजासहजी उघड होणार नाही याची काळजी घेऊनच ते असे गुन्हे करत असतात. तर पुन्हा एकदा सर्व नागरिकांना सूचना आणि विनंती करण्यात येते की त्यांनी अशा सर्व गुन्ह्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी योग्य ती दक्षता घ्यावी. असे कोणतेही संशयित इसम मिळून आल्यास राजगड पोलीस स्टेशनशी आपण संपर्क साधावा. धन्यवाद.